तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आपण आज विकेंड आहे आणि विकेंड म्हटलं की आपल्या सगळ्यांच्याच घरी नॉनव्हेज असतं. तर असाच एक नॉनव्हेजचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप मस्त आहे तो प्रकार, घरच्या घरी आपण लवकर बनवू शकतो. त्याच्यामुळे मी जो पदार्थ बनवणार आहे त्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन दाखवते तुम्हाला आजची नवीन रेसिपी. तर फ्रेंड, तुम्हाला दिसत असेल आपण बनवणार आहोत चिकन चिल्ली, जी जशी रेस्टॉरंट्समध्ये भेटते. बऱ्याच जणांना आपल्याला चायनीज पदार्थ खायला आवडतात, तर त्याच्यासाठी तुम्ही ते बघू शकता. हे जे चिकन आहे हे पावशेर चिकन आहे, म्हणजे वजनी प्रमाण ज्याचं घेतलं तर ते आहे दोनशे पन्नास ग्रॅम. तर इथे पावशेर चिकन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी सोया सॉस, चिली सॉस आणि थोडंसं शेजवान चटणी हे जवळपास एक ते दीड चमचा अशा प्रमाणामध्ये टाकून घेतलेलं होतं. तुम्हाला दिसत असेल इथे. तर हे जे प्रमाण मी तुम्हाला वाटत असेल की मी चमच्याने सांगितलं आहे ते अंदाजे टाकते, तर ॲक्च्युली मला ते बऱ्याच प्रमाणात खूप दिवस स्वयंपाक करून किंवा सारखं सारखं आपण ज्या गोष्टी करतो तर त्याचं प्रमाण लवकर लक्षात येतं, तर त्याच्यामुळे मी अंदाजे एक ते दीड चमच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि या सगळ्या चटण्यांमध्ये जे आहे ते ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामधनं मीठ थोडंसं तुम्ही कमी टाका, कारण की जर तुम्ही त्याच्यामध्ये वरतनं मीठ टाकलं तर ते खारट होईल. आणि ते मी टाकलं होतं आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट खूप महत्त्वाची आहे, त्याने तुम्हाला टेस्ट खूप छान येते. आणि हे जे आपल्याला आपण सोया सॉस, चिली सॉस जे करून सगळं टाकलेलं आहे, तर हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे जवळपास अर्धा तास. ते व्यवस्थित मॅरिनेट होईल आणि त्याच्यामध्ये जे सोया सॉस, चिली सॉस आपण टाकलेला आहे तर ते व्यवस्थित त्याला ऑब्झर्व करेल आणि त्याची टेस्ट खूप छान येते. तर आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित झाकून एक अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्येही करू शकता, जर तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल त्याच्या आधी तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकताय आणि पुढची प्रोसेस जी आहे तुम्ही नंतर करू शकताय. तिथे मी व्यवस्थित त्याला मॅरिनेट करून घेतलं होतं आणि याला मी जवळपास अर्धा तास झाकून ठेवणार आहे. कसं होतं ना फ्रेंड, की तुम्हाला एखादा व्हिडिओ दाखवायचा असला आणि त्याचं शूट करायचं असलं की त्याला खूप वेळ जातो आणि तुम्हाला फक्त एक लाईक करायचं असतं आणि कमेंट करायची असते किंवा सबस्क्राईब करायचं असतं, जे की पूर्णपणे फ्री आहे, तेही तुम्ही करत नाही. एका व्हिडिओमागे खूप वेळ लागतो किंवा पूर्ण अख्खा दिवस जातो आणि त्याच्यासाठी फक्त एक लाईक्स पाहिजे असते की जे तुम्ही करत नाही. तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, नातेवाईकांमध्ये मला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, त्याने मला तुमची खूप मोठी मदत होणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तर इथे तुम्ही बघू शकताय ते आपलं चिकन जे आहे अर्धा तासानंतर मॅरिनेट झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये जे एक अंडा आपण फोडून घेणार आहे. अंडा हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही टाकू नाही टाकलं तरी चालेल, ते स्किप करा. मी अंड्याच्याकरता टाकते की ज्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत किंवा आपण जे वरनं पीठ टाकणार आहोत तर त्याच्यासाठी ते व्यवस्थित बाइंडिंग बाइंडिंग झालं पाहिजे. त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये अंडं टाकलं होतं आणि त्याची टेस्ट पण खूप वेगळी येते. तुम्हाला जर अंडं आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकताय. मी ते एक अंडं त्याच्यामध्ये फोडून घेतलं होतं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. तर याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. आणि तसंच मी याच्यामध्ये शक्यतो तांदळाच्या पिठाचा जास्त वापर करते की जेणेकरून ते आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे. तुम्ही जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मैदा टाकू शकता, कॉर्नफ्लॉवरही पूर्ण टाकू शकता. तर माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ होतं, तर त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि मैदा हे टाकून घेतले. तुम्ही बघू शकता तांदळाचं पीठ जे होतं ते मी ते व्यवस्थित टाकून घेणार आहे आणि त्याला बाइंडिंग होईल अशा प्रमाणे मी ते टाकून घेणार आहे. जवळपास चार ते पाच चमचे इथे मला तांदळाचं पीठ लागलं आणि कॉर्नफ्लॉवर जे आहे ते मी हार्डली एक ते दीड चमचा टाकलेला आहे. तर त्याचं कारण असं होतं की कॉर्नफ्लॉवर आपण जर जास्त टाकलं तर ते खूप कडक होतं आणि खाताना ते आपल्या दाताला किंवा हिरड्यांना टोचतं. त्याच्यामुळे मी आता शक्यतो कॉर्नफ्लॉवरचा वापर कमी करते. तुम्ही जर रेसिपी करत असाल तर शक्यतो त्याच्यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर करा, त्यांनी ते कडक होत नाही, पण त्याला जसा क्रंचीसपणा असतो किंवा कडकपणा जो आपला सॉफ्टपणा पाहिजे असेल तो येतो. तर त्याच्यामध्ये मी पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि ऑलरेडी आपण याच्यामध्ये मीठ आणि सगळे मसाले ऑलरेडी टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये दुसरं काही टाकायची गरज पडत नाही आणि पटकन रेसिपी होते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी खूप छान लागते आणि हॉटेल स्टाईलच होते आणि शक्यतो हॉटेलचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधीही चांगलं. तर ही रेसिपी जी आहे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी आहे तांदळाचं आणि तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित त्याला मॅरिनेट करून घेतलं होतं आणि याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नव्हता. आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी अंडं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला पाण्याचा काही गरज लागत नाही. आणि एका साईडला मी तेल तापायला ठेवलेलं होतं. जशी ते कढईमध्ये तेल गरम झालेलं होतं त्याच्यामध्ये मी व्यवस्थित आपण जे हे मॅरिनेट केलेले जे आपण म्हणू शकतो चिकनचे जे भजे आहेत ते व्यवस्थित बारीक गॅसवर एक पाच ते दहा मिनटं व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. आपण जे चिकन आहे शिजवलेलं नाही, त्याच्यामुळे याला तळायला खूप वेळ लागतो. तर हे तुम्ही बारीक गॅसवर मध्यम आचेवर पंधरा ते पाच ते दहा मिनटं व्यवस्थित त्याला शिजवून घ्या आणि त्याची खात्री करून घ्या की ते शिजले की नाही आहे. तर व्यवस्थित त्याला शिजवून तुम्ही घेऊ शकताय. तर आपण जे व्यवस्थित आपण मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं किंवा चिकनचे भजे आपण इथे काढून घेणार आहोत आणि जवळपास याला पाच ते सात मिनटं पूर्णपणे शिजायला लागतात. जर पीस थोडेसे मोठे असतील तर वेळ जास्त लागतो आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ते चिकनचे पीस जे आहेत ते तुकडे जे आहेत ते तुम्ही बारीक करू शकताय, जेणेकरून त्याला तेलामध्ये तळलं की ते लवकर तळल्या जातात आणि आपला वेळ वाचतो. तर इथे जे आहे ते पा पाच ते सात मिनटामध्ये जे चिकनचे आपण जे भजे आहेत ते तयार करून घेणार आहोत. तर तयार झाल्यानंतर आपल्याला त्याला फे फोडणी द्यायची होती. तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे, पण प्रॉब्लेम असा झाला फ्रेंड, फोडणी द्यायच्या आधीच आमच्याकडे थोडेसे पाहुणे आले आणि जो व्हिडिओ काढायचा होता तो माझ्याकडनं स्किप झाला. तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला सांगत असते की एक व्हिडिओ काढण्यासाठी मी तुम्हाला आधीही सांगितलं आणि आत्ताही सांगते, खूप मेहनत लागते आणि खूप टाईम लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला फक्त एक लाईक करायचं असतं की जे की तुम्ही करत नाही, त्याच्यामुळे प्लीज लाईक करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता इथे मी तो व्हिडिओ माझा स्किप झाला चुकून. तर इथे मी तेलामध्ये थोडेसे तर इथे मी तेलामध्ये थोडेसे लसूण आणि आलं फक्त टाकून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये चिकनचे भजे टाकलेले होते. त्याच्यामध्ये चॉ सोया सॉस, चिली सॉस आणि जी आपली शेजवान चटणी आहे आणि टोमॅटो सॉस आहे, जवळपास एक ते दीड चमचे टाकून मिक्स करून घेतलेलं होतं. मिठाचा वापर मी ते केलेला नाही आहे, कारण की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं या चटण्यांमध्ये सगळं मीठ आहे. आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ते थोडंसं मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये एक पाणी टाकून व्यवस्थित त्याचा पातळ घोळ करून घेतलेला होता आणि ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं होतं, जेणेकरून त्याला एक बाइंडिंग छान येते. बघू शकता मी ते कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ते आपण ह्या जे चिकनचे भजे आपण जे फोडणी दिलेले होते त्या चिकन चिल्लीमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. तर इथे जे टाकून घेतल्यानंतर याला पटकन मिक्स करायचं आहे फ्रेंड, कारण की जे कॉर्नफ्लॉवर आहे ते लवकर घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित मी ते कॉर्नफ्लॉवर टाकून ते मिक्स मिक्स करून घेतलं होतं. आणि याला गार्निशिंगसाठी तुम्ही कांदीचा पात पात जी असते त्याचा वापर करू शकता. सध्या ती माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी याच्यावर कांद्याची पात टाकलेली नव्हती, तर तुम्ही ते कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित मॅरिनेट करू शकताय. आणि याच्यामध्ये ऑलरेडी आपण टाकलेले होते सगळे मसाले, त्याच्यामुळे वरणाच्यात मसाले टाकायची काही गरज नव्हती. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याच्यात तिखट वरण टाकू शकताय. तर इथे मी व्यवस्थित कोथिंबीर टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि आपली तयार झालेली होती मस्तपैकी हॉटेल स्टाईल चिकन चिल्ली. तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज प्लीज लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग बाय.